श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी Saraswati Kumbhar आणि माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि किती वाजल्यात आता? 4 वाजत आलेत आता. आणि ह्या मॅडमची आमच्या मस्ती बघा इकडं तुम्हाला हे. आणि तिथं जाऊन ती माती खात होती म्हणून तिच्या तोंडालाच असं आम्ही स्टिकर लावलेलं होतं. आणि ह्याच्यात पण तिला मस्ती सुचते बघा, हसते पोरगी ही. आणि ह्या ताई आलेत, वैशाली ताई आहेत ह्या. आणि ह्यांनी पण यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. आणि दोन यूट्यूबवर गप्पा मारत बसलेला आहे तिथं. त्यामुळे गप्पा काय असतील हे तुम्ही समजू शकताय. हो, काय आहे? दादा कुठं गेला? दादा त्यांचा झोपलेला आहे, त्यामुळे त्या निवांत बसल्या तिथं. आणि हॅलो मन, हॅलो, बाय. काय काय दिसतंय तुला? बाय. अजून लावायचा?
तिला त्याचा मजा वाटते सगळे.
इथं ना ते होल पाडलेलं होतं पहिलंच कोणीतरी, ते डिश टीव्हीचे वायर काढण्यासाठी, म्हणजे बाहेरून कनेक्शन घेण्यासाठी काढलेलं होतं. आणि पोरगी तिथं जाऊन त्याला टोकरून टोकरून तिथली माती खायला बघते, म्हणून मग ते तिथं लावलेलं होतं मी तसं.
ना आपल्याला हे वाटतं, पण दुसऱ्याचं असं आवडतं. आता मुकुला नाही का मी बोलते ना एवढं, ते खालच्या स्वराची मम्मी, साईची मम्मी म्हणे, अगं नको ग, ती किती हुशार आहे, ती किती शांत आहे, एवढ्या वेळ बस म्हणलं. हा.
ज्याचं त्याचं लेकरू ज्याचं त्याला माहीत असतंय किती आगाऊ आहे ती.
चालते इशू. फटका देऊ नको नको.
तुला जायचं मुगू दादाकड? असं वाटायला आता इशू पण ब्लॉगिंग करायला चालू करते का काय लवकरच. <laughs> कॅमेरा लावला की असं तिचे नखरे चालू करते. ते पण संपलं आणि पीठ पण संपलेलं होतं. मग त्यामुळं मग दळण करून घ्यावं म्हणलं, मग संध्याकाळी गिरणीतून आणता येईल म्हणून मग गहू नीट करायला घेतले. आणि ह्या मॅडमला अख्खेच्या अख्खे गहू त्यातले खायचे होते आणि हात घालायचे आणि असं मूठभर काढून घ्यायचे त्यातनं, त्यामुळं आणि त्याच्यामध्ये मग किडी झालेली दिसली मला. मग सगळं चाळून वगैरे घेतलं, ते सगळं चाळून ठेवलं एकदमच ते. आणि नीट केलं, जेवढं मला लागत होतं तेवढे बघितले खडे ते काय आहे की नाही, तसंच जायला नको म्हणलं दळणात, म्हणून मग ते करून घेतलं. आणि हेच मधी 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 लुडबुड, हिला प्लेट दिली तरी पण तिनं काय त्याच्यातमध्ये हे करणार, त्यातलं सगळं टाकायचे आणि परत ती त्या चाळणीकडे यायची त्यातलं पण टाकण्यासाठी, आणि मधूनच कॅमेराकडे जायची.
आणि तिला असं असं काही खेळायला असलं की मग लय उत्साह येतो खेळायला. आणि इतर वेळेस मम्मा मम्मा करत ती जवळजवळ येत असते सारखी. आणि म्हणून ती जास्त नखरे करायले म्हणून तिला त्या गोणीवरच ठेवलं तिकडं. तर त्यातनं पण तिचं खाली पडलेलं नव्हतं घ्यायचं तिला, तर त्या चाळणीतलं किंवा त्या परातीमधलंच घ्यायचं होतं तिला ते. आणि मग तिला बघत बघत तेवढं नीट करून घेतलं मी.
चल इकडे इशो, इशो. मत लिया करो म्हणते ती.
इथं त्या दोघांची मस्ती इतकी चालू होती ना की बापरे बास. इथं तर आता तर ती मारायलाच लागली होती पप्पाला. आणि एक मुलगी असल्यावर कसं वातावरण राहतं, मुलगी असो किंवा मुलगा असो, पण लहान लेकरू असल्यानंतर कसं वातावरण राहतं आपल्या घरातलं. एक दिवसभराचा थकवा कसं, जे लहान लेकरू असलं की दिवसभराचा पूर्ण जो काही थकवा आहे ना तो निघून जातो आपल्यातला आणि एक नवीन ऊर्जा येते आपल्यात, म्हणजे तेवढीच एक्साइटमेंट वगैरे, तेवढंच ते उत्साह वगैरे राहतो आपल्यामध्ये. आणि असा गेला आजचा दिवस. नंतर ना दुसऱ्या दिवशी मग पीठ चाळायला वगैरे घेतलं होतं मी.
हॅलो मित्रांनो, तर सकाळचे आता 9:45 वाजलेले आहेत आणि स्वयंपाक वगैरे सगळा उरकून घेतला मी आता. आणि हे अजून किचन ओटा वगैरे मला अजून क्लीन करायचं होतं, त्यामुळे म्हणलं हे आधी पीठ आधी चाळून घ्यावं, कारण फरशीवर करायला गेलं ते लय पांढरं पांढरं दिसतं, म्हणून मी किचन ओट्यावर करायला घेतले. आणि ह्याच्यात एवढ्या पिठामध्ये एवढा मोठा चोथा निघालाय हा. आणि असं म्हणतात की ह्याच्यातच खरं हेच खरं पौष्टिक असतं ना खायला, पण आपण कधी खात नाही ते मोस्टली, की पहिल्यापासून आता कोणी म्हणजे आमच्या घरी तर नव्हतं खात कोणी, असं टाकूनच ते जनावराला वगैरे टाकायचं. आणि मग ऐकून आहे मी की ह्याच्यातच खरं पौष्टिक असतं, हेच चांगलं असतं खायला. एवढं आता केलं आहे मी हे. आणि हे काय मी आता नंतर मग करत बांधून ठेवणार आहे, ह्याच्यात अजून आहे. नंतर ना मग मला ओटा वगैरे क्लीन करून घ्यायला आता मी लगेच ह्याच्याबरोबर, कारण खाली सगळं पांढरं पांढरं झालेलं आहे आता. आणि फरशीवर करायचं म्हणलं तर मला सगळी फरशी पुसायला आली असती, म्हणून मी ह्याच्यावर करायला घेतलं आहे. कारण हे आता ओटा पुसताना ह्याच्यातच जाता येते. मग आता वाजलेत 9:45 आणि अजून मॅडम झोपलेत, उठल्या नाहीत त्या अजून. आणि मग बरं आहे झोपल्यात तर म्हणलं हे उरकून घ्यावं तोपर्यंत. मग हे आता झालं आहे कामापुरतं तरी काय चालून घेतलं, कारण सकाळी लवकर पटकन उरकायचं असतं आपल्याला. आणि मग ते चाळत बसायचं म्हणलं की लय लेट होतं, ते नको पण वाटतं सकाळी उठल्या उठल्यावर पटकन आपलं घ्यायच्या दोन वाट्या आणि करायचं असं होतं मग ते. म्हणून मग हे ह्याच्यातच भरून ठेवलं आहे आता हे. ते पिठाने सगळं पांढरं पांढरं दिसतं, म्हणून मग ते क्लीन करून ठेवलेलंच पुरतं हे. हे पण आता बांधूनच ठेवते, ह्याची पण एवढी आता गरज नाही आहे. माझा पण पाय लागून अशा ठिकाणी ठेवलं आहे आता मी त्याला. हे काय बाहेर गाई वगैरे येतात तिथं त्यांना द्यायचं आता ते. तोपर्यंत आता मॅडमला एक खायला करून ठेवते. उठलं की अजून रडत बसेल ती. तिच्यासाठी मी आज शेवायची खीरच करणार आहे. उठलं की ती जास्त हेवी पण खात नाही ना, चपाती वगैरे खात नाही ती उठलं की. म्हणून मग तिला असं करावं लागतं शेवायची खीर वगैरे, नाहीतर तुपातला शिरा असंच खाते ते उठलं की. जास्त हेवी म्हणलं की नको वाटतं तिला खायला, नाही तर मग सरळ दूधच दे म्हणत असते, पण ते नको वाटतं सकाळी द्यायला तिला. पोटात काय असलं तर ती खेळते मग, नाही तर मग नाही खेळत. म्हणून सकाळी एकदा खाऊ घातलं व्यवस्थित की काय वाटत नाही मग नंतर.
शेवया मी भाजूनच ठेवत असते, एकदमच भाजायच्या आणि पॅक डब्यामध्ये ठेवायचं अशा. गावाकडनं मला शेवया दिल्यात आईनं. हे थोडंसं हे झालं इकडं. गावाकडे बनतात त्या काही काही मोठ्या पण असतात आणि काही लई बारीक पण असतात, पण ह्या मीडियम आहेत, जास्त मोठ्या पण नाही त्या आणि जास्त बारीक पण नाही. अगोदर मी तिला विकतच्याच देत होती खायला, पण त्या जास्त पातळ राहतात ना, मग ह्याची पण टेस्ट छान लागायची, मग ह्याच द्यायला लागली मी आता. 2-3 दिवसातून एकदा तरी हे लागतंच तिला, आवर्जून द्यावं लागतं, नाहीतर म्हणजे ती इतर वेळेस बाकीचं जे असतं त्याला नखरे करते खायला, पण ह्याला नाही करत ती नखरे, खाते ती व्यवस्थित खाते. आणि आत्ता बघू हे इकडं ह्याच्यात थोडंसं तूप पण टाकते मी. मी घरी बनवलेलं तूप आहे, इथं आल्यानंतर गावाकडून पण आणलेलं आहे, पण हे इथं आल्यावर बनवलेलं आहे हे. एकदा हे किचन ओटा क्लीन करते आणि मॅडमला उठवते, बघू मॅडम उठतात का आधी.
ऑलमोस्ट आता माझं काम झालेलं आहे, सगळे भांडे वगैरे घासून ठेवले आणि किचन ओटा पण क्लीन करून ठेवला. इशूचा खाऊ पण होत आला, इकडं दूध थोडं टाकायचं राहिले आता ह्याच्यामध्ये. आणि आता मी थोड्या वेळाने तिला उठवते, उठलं की तिला खाऊ घालते पहिला मग. आणि
हे तिचा खाऊ पण बनत आला, आता थोडंसं राहिलं. आणि तिला उठवते आता पहिला, कारण ती मग दुपारी जास्त झोपणार नाही. मे बी आता नाही झोपवावंच लागणार नाही तिला, कारण मग रात्री 12 वाजवते मग तिनं, मग त्यामुळे मग तिला काय आता झोपवणारच नाही. आणि माझा ब्लॉग मी इथंच एंड करते. Thank you for watching. Like, share and subscribe. कसे कसे ब्लॉग वाटतात ते तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. Thank you.